ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यासाठी प्रत्येक आई वडिलाला आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घेऊन उंच भरारी घ्यावी, नावलौकिक करावा अशी इच्छा असते. असे स्वप्न उराशी बाळगून ते काम करीत असतात. दौंड तालुक्यातील नांदगाव येथील डॉक्टर भरत खळदकर यांनी याप्रमाणे आपलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये नावलौकिक केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाकडनं डॉक्टर भरत खळदकर यांनी पक्षाची उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक म्हणून अर्ज दाखल केलाय. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक उमेदवाराची छाननी आणि सर्व्हे केला जाणार असून यामध्ये त्याचा जो उमेदवार योग्य असेल त्याच उमेदवाराला तुतारी या चिन्हावरती उमेदवारी दिली जाईल अशी माहिती पक्षाकडनं मिळत आहे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक रुग्णांना मोफत आणि गरजू रुग्णांना माफक दरामध्ये उपचार उपलब्ध करून देण्यामध्ये डॉक्टर भरत खळदकर यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. उच्च शिक्षित आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये या उमेदवाराला तुतारी हे चिन्ह मिळणार का हे पाहणं सध्या औचित्याचं ठरणार आहे.
दौंड तालुक्यामध्ये आपल्याला आता तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. शरद पवार गटाकडून जे डॉक्टर खळदकर आहेत ते इच्छुक आहेत, ते आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, तुम्ही पवार साहेबांकडून इच्छुक उमेदवारी मागितलेली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, बरोबर. अ, साहेबांना आम्ही साहेबांना आम्ही पाठीमागं अ, मुंबईमध्ये भेटलो आणि साहेबांना आम्ही संकल कल्पना दिली की आमचं कुटुंब, आमचं सामाजिक शैक्षणिक असलेल्या कामाबद्दल माहिती दिली असता साहेबांनी आमच्या कुटुंबाची सर्व सविस्तरपणे आस्थेवाईकपणे चौकशी करून आम्हाला अ, तुम्ही तुमचं काम करत राहा असा सल्ला दिला. आणि आम्ही ज्यावेळेस आम्हाला समजलं की आता आपल्या पक्षाच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची मुदत पाच तारखेपर्यंत होती, तर आम्ही पक्षाच्या म, कार्यालयांच्या जे कार्याध्यक्ष होते कोंडारे साहेब, त्यांना जाऊन आम्ही आमचा उमेदवारीचा अर्ज दौंड विधानसभेसाठी दाखल केला.
अ, पवार साहेबांबरोबर काय चर्चा झाली का, नेमके पवार साहेबांनी काय शब्द दिलाय तुम्हाला?
नाही, पवार साहेबांनी असा आम्हाला कुठलाही शब्द दिला नाही, परंतु आस्थेवाईकपणे आमच्या कुटुंबाचं शैक्षणिक असणाऱ्या सर्व गोष्टी त्याबद्दलच आमचं सगळं कुटुंबातली सर्व माहिती समजावून घेतली की बाबा तुमच्या कुटुंबामध्ये कोण काय काय करतं आणि तुम्ही कसं कसं तुमचं उदरनिर्वाह कसा आहे आणि तुम्ही समाजासाठी काय काय सोयीसुविधा देता आणि तुम्ही समाजाचे कसं उपयोगी पडता, तुम्ही समाजाची सामाजिक काय बांधिलकी तुम्ही जपता, याबद्दल साहेबांनी आमच्याकडून माहिती घेतली आणि आमच्या पुढील कार्यास आम्हाला शुभेच्छा दिल्या.
अ, तालुक्याची सध्याची परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दौंड तालुका हा भौगोलिकरित्या तसा सम आणि विषम. सम म्हणाल तर बाबा भीमा नदीचं सापडले असणारं वरदान, त्यामुळं एका बाजूला शेतीपूरक सर्व परिस्थिती आणि हायवेच्या दुसऱ्या बाजूला की ज्यांना आपल्या धरणांच्या पाण्यावरती उपजीविकेसाठी ह्या लोक लोकांना जगावं राहावं लागतं. मग ह्या सर्व समविषम परिस्थितीनुसार आपल्याला पाण्याच्या आवर्तनांचा जो शासनाकडून येणारा जलसंधारण वि विभागाकडून येणारा ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये आपण अजून अद्ययावतता कसं आणू, म्हणजे बंद पाईपलाईनमधून पाणी पुरवठा, बेबी कॅनलचं अजून पुढं अजून पाटशा पुढं जाणारं एक्सपान्शन, तलावांचं नियमितपणे खोलीकरून म्हणजे दर तीन ते चार वर्षांनी आपण तलावांचं खोलीकरण करून त्यामध्ये गाळ वगैरे सगळं काढून त्याच्यामध्ये पाणी जास्तीत जास्त साठवून ते त्या आपल्या परिसरातल्या लोकांना उपलब्ध करून देऊ शकतो. शेतीबद्दल म्हणाल तर शेतमालाला हमीभाव असणं गरजेचं आहे, कारण आज दुधाचा बाजार दुधाचा बाजार बावीस तेवीस रुपये पर लिटर मिळतोय आणि पाण्याची बिसलरी वीस लिटरमध्ये वीस रुपयामध्ये मिळते एक लिटरची. हा जो विरोधाभास आहे, ह्या विरोधाभासामध्ये आमचं कौटुंबिक जीवन, आमचं कुटुंब मोठं असताना चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली फक्त दुधाच्या व्यवसायावरती आमच्या कुटुंबाची सर्व उपजीविका व्हायची. परंतु आज जर दुधाचा बाजार ज्या पद्धतीने गहू, ज्या पद्धतीने ह्या पिकांना लागणारं खाद्य म्हणजे घास असेल, पेंड असेल, सरकी असेल, हे जे बाकी सर्व गोष्टी आणि त्यासाठी लागणारा सर्व खर्च चोवीस ते पंचवीस रुपये खर्च येतोय आणि भाव मिळतोय बावीस ते तेवीस रुपये. असं केलं तर ह्या ज्यांची उपजीविका या दूध व्यवसायावरती आहे त्यांनी कसं त्यांचं कुटुंब चालवायचं? म्हणजे आज गावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, सर्व राज्यामध्ये अशी चर्चा आहे की बाबा दुधाच्या उत्पन्नामध्ये काही शिल्लक नाही राहत, पण आपल्याला शेतीला त्याचं शेणखत मिळतंय.
N T V news Marathi, Daund.